दिवाळी 10 दिवसावर राहिलेली आहे आणि आपल्याला सगळ्यांनाच हा विचार येतो आहे की घरातली स्वच्छता करायची, मुलांची अभ्यास म्हणजे ज्यांची लहान मुलं आहेत त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं, कारण की त्यांची परीक्षा सुरू आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे फराळ. फराळ जर घरी करायचा म्हटला तर त्यालाही बऱ्यापैकी वेळ द्यावा लागतो आणि ती खूप तामझामवाले कामं असतात, कारण की भरपूर अशी भांडी निघतात, किराणा आणायचा, अशा बऱ्याच योजना आपल्या मनात सुरू असतील. तर यामुळे ना आपल्याला सगळ्यांना स्ट्रेस तर येतोच. अगदी मी काय आणि तुम्ही, आपण सगळे सारखेच आहोत आणि सगळ्यांच्या म्हणजे मनातील भावना पण सारख्याच असतात, कारण की मनुष्य म्हटला म्हणजे एक सारखाच विचार करणार. तसंच माझंही सुरू झालेलं की मी सुरुवात ना आता घर स्वच्छ करण्यापासून केलेली, गणपतीमध्येच केलेलं, नंतर आपलं नवरात्रीत पण केलेलं होतं. पण घर म्हटलं ना तर ही एक न संपणारी म्हणजे क्रिया आहे की म्हणजे घरातील कामं असे आहेत जे न संपणारे आहेत आणि ती एक सायकलप्रमाणेच आहे की आता आवरलं तरी पण 8-10 दिवसात परत तसंच होतं. आता दिवाळीत आपण भरपूर असं आवरू, परत फराळ बनवू, पाहुणे येणार, असं सगळं मस्तच आपण धमाल करणार आणि नंतर ना परत खूप सारं आवरायला पण दिवाळी संपल्यानंतर पण भरपूर आवरावं लागतं. असंच मी पण ना किचनपासूनच सुरुवात केलेली, कारण की किचनमध्ये बऱ्यापैकी आपलं वावर जास्त असतो स्त्रियांचा आणि त्यामुळे ना मग आवराआवरी करणं गरजेचं असतं. सकाळी ना माझं व्हिडिओचं बऱ्यापैकी शूटिंग केलेलं होतं. ज्यावेळेस हा व्हिडिओ मी संध्याकाळी शूटिंग, आता संध्याकाळचं आहे, कारण की मला सकाळी ना हे झाडायला वगैरे वेळ नाही मिळाला आणि झाडांना पाणीही द्यायचं होतं, नंतर हे धुवूनही घ्यायचा होता पोर्च. कारण ना काय होतं, सकाळी मुलींना ने आण करणं, क्लासला, क्लासवरून येताना भाज्या आणणं, जेवण बनवणं, नाश्ता बनवणं, यामध्येच ना मुलींच्या म्हणजे शाळेत जातात ना तोपर्यंत 10:30 वाजतात आणि तो वेळ कसा जातो ना कळतच नाही. मग मी जसं ॲडजस्ट झालं ना तसं हे स्वच्छ करून घेत असते. तुमची खूप धावपळ सुरू असेल सगळ्यांची, कारण की आवराआवर सुरूच असेल, कारण की यावर्षी पावसाने पण आपल्याला आधी आवरायला जास्तीचा वेळ नाही दिलेला आणि वर्किंग वुमनचं तर विचारायलाच नको, त्यांना तर किती दमछाक होत असेल, घरातला आवरा परत ऑफिसला जा. तसंच ना मग मी पण आता म्हटलं की खूप स्ट्रेस न घेताना थोडं थोडं जितकं शक्य होईल ना तेवढंच आवरायचं. मी आधी काय केलेलं की म्हणजे जे अंथरुणं होते ना, जसं ऊन पडायला सुरुवात झाली ना तसं ना मी सगळी, म्हणजे माझ्याकडे खूप तर नाही आहेत ब्लँकेट्स, पण जितके आहेत ना तितके संपूर्ण धुवून टाकलेले, बाकीचे ना गाद्या वगैरे ना उन्हात टाकलेल्या.
नंतर ना सामान म्हणजे ज्यावेळेस अंमळनेरवरून इकडे आलेला होता ना बुलढाण्याला, तर त्यावेळेस ना कपाटांना ना गाद्या बांधून देतात काच फुटू नये म्हणून. तर त्या गाद्या ना कुठल्या तरी सामानात अडकल्या होत्या, तर त्याच्यामुळे त्या थोड्या ना फाटल्या होत्या, कापूस येत होता बाहेर. त्या पण मी नवीन भरून घेतलेल्या. अशी थोडीफार कामं दिवाळीच्या निमित्ताने का असेना सुरू झालेली. संध्याकाळचं ना मग आता मी पोर्च वगैरे झाडून घेतला, कपडे काढून घेतले. नंतर ना त्याला स्वच्छ केलं पाण्याने आणि मग ना आता जवळपास ना 6:30च वाजलेले होते, पण तरीही बाहेर खूप अंधार पडायला लागलेला आहे. आणि कपडे ना मग मी विचार केला, मी नंतर असं वाटलं की दिवा वगैरे लावून घेऊ आणि धूप वगैरे लावू आणि मग आपण कपड्यांच्या घड्या करू. 6:30 वाजता विचार केलेला, पण तेवढ्यात विचार आला की नको, आधी कपड्यांच्या ना घड्या करून घेऊ. मुलींची एक्झाम सुरू आहे, मुली स्वतःहूनच छान अगदी अभ्यासाला बसत आहेत. त्यामुळे पण म्हणजे आई वडिलांना ना आपल्याला आनंद होत असतो, कारण की आपलं विश्व मुलांच्या अवतीभोवतीच फिरत असतं. नंतर ना त्या उन्नतीने ना खाऊचे जे डबे म्हणजे बरण्या होत्या ते बाहेर काढलेल्या. असं जर जनरली ती मोबाईल बघत असती किंवा खेळत असती ना, मी रागवलं असतं की तू वाटीत वगैरे घ्यायच्या ना आणि जिथल्या बरण्या तिथे ठेवायच्या, पण ती अभ्यास करत होती ना म्हणून मग मी पण आनंदाने त्या बरण्या उचलून ठेवून दिलेल्या. ओपन किचन ना जितकं म्हणजे मॉड्युलर किचनपेक्षा ना इझी असतं की वस्तू दिसतात लगेच, म्हणजे आपण वस्तू इझिली काढू शकतो. पण ना जितका फायदा आहे ना तितका म्हणजे त्याचं ॲडव्हान्टेज आणि डिसॲडव्हान्टेज असं म्हणू शकतो की मला ना मराठीत शब्द आठवत नव्हता, तर तोटे, हां, तर तोटा हा आहे की त्यावरती ना कितीही स्वच्छ करा सारखी धूळ बसत असते. पेपर टाका, काहीही करा, आणि बरण्यांच्या झाकणांवरती ना हमखास धूळ बसते. मी ते सतत स्वच्छ करत असते, पण 8 दिवसात ना जैसे थे परिस्थिती होते. किचनचा जो मी किचन टूरचा शॉर्ट व्हिडिओ अपलोड केला होता ना, त्याला भरभरून प्रतिसाद आलेला आहे. तो जवळपास 1 मिलियनच्या पर्यंत पोहोचेलच आता तो व्हिडिओ. तर ना मला आणि इतके छान कमेंट्स करतात ना सगळेजण, तर त्यामुळे ना ते बघून मलाही माझाही उत्साह वाढतो व्हिडिओ शूटिंगसाठी. आणि तुमचं प्रेम प्रत्येक मागच्या व्हिडिओलाही तुम्ही खूप छान छान कमेंट्स केल्या, कारण की आपण सगळ्या मैत्रिणी सारख्याच आहोत आणि सगळेच जण कधी ना कधी त्या परिस्थितीतून जात असतात ना, म्हणून मग सगळेजण त्या गोष्टी आपल्याशी रिलेट करत असतात. आणि एकदा वयाची 35शी पार केली ना, तर त्यानंतर हळूहळू आपल्यात बदल होत जातात आणि म्हणजे ती पूर्वीची एनर्जी आताची एनर्जीमध्ये ना खूप फरक पडतो. मागच्या व्हिडिओच्या कमेंट्स तुमच्या सगळ्यांच्या वाचून ना मला असं कळलं की प्रत्येकजण ना आपल्याशी स्वतःशी रिलेट करत होते ते सगळ्या भावना. मी पण एक सहजच व्यक्त केलेल्या, कारण की मी ना जरी निगेटिव्ह विचार आले ना मनात, पण मग मी झटकण्याचा प्रयत्न करत असते. पण त्यावेळेस ना काय झालेलं काय माहिती, पण मग मी ते आलेले मनात विचार ते मी मांडून मोकळी झालेली. तसंच 7 वाजले होते, 6:45च झाले होते आणि मी म्हणजे बाहेर दिवा, नंतर देवाऱ्याजवळ दिवा, कोजागिरी पौर्णिमाच होती, तर ना मग हे लावून घेतलं. धूपसाठी मी हे जे घेतलेलं आहे ना छान आहे. त्यामध्ये ना म्हणजे दिवाही लावू शकतो कदाचित, हां तुळशीजवळ दिवा लावण्यासाठीच आहे, पण मी धूपसाठी वापर करते. तुळसजवळ ना कधीही धूप आणि अगरबत्ती लावायची नाही, कारण की ना झाडांजवळ लावल्यामुळे ना त्याची पानं असे रोग पडल्यासारखी होतात. मी स्वतः अनुभव घेतलेला आहे. आणि आता जर तुम्ही बघाल ना, मी तुळशीचा जो उपयोग म्हणजे तुळसला जे टाकायला लावलं होतं हळद आणि चहा पावडर, इतक्या छोट्या कुंडीमध्ये एवढी मोठी तुळस झाली आहे ना, थोडं जरी पाणी मारलं ना तर ती म्हणजे असं जनरली पण ना तुळसला मला आता आधार द्यावा लागलेला आहे भिंतीचा, कारण की ती इतकी वाढली, मस्तच वाढली आहे. नाहीतर पूर्वी ना म्हणजे सारखा रोग पडायचा माझ्या तुळसवरती, मला समजायचंच नाही. पण मी धूप आणि अगरबत्ती लावणं तुळसजवळ बंद केलं. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चहा पावडर आणि हळद मी महिन्यातून एकदा टाकते. कुठलंही खत टाकायची गरज नाही, इतकं इफेक्टिव्ह आहे हळद आणि चहा पावडर. आपण सगळ्याच झाडांना टाकू शकतो, मला असं वाटतं. माझं ना इतर 2 रूममध्ये ना अजिबात पसारा होत नाही, फक्त हॉलमध्ये मुली करतात. आता ते त्यांचं वयच आहे म्हणून मी तेही स्वीकार केलेला आहे, कारण की ते करणारच. पूर्वी ना सुरुवातीला मला खूप त्रास व्हायचा या गोष्टींचा, आता मी करून घेत नाही. त्यांनी जेही केलं ना ते उचलून घेत असते आणि त्याही मदत करतात बऱ्यापैकी. नंतर ना मग किचनमध्ये तर माझाच वावर असतो, पण तरी म्हणजे मी कंटिन्यू आवरत असते, पण तरी होतच असतं. मी ना हा कॉर्नर आवरायला काढलेला होता, तिथे पण ना असं म्हणजे बऱ्यापैकी धूळ झालेली होती. आदल्या दिवशी रात्री ना मी डिशवॉश लिक्विडने हे कॉर्नर्स ना घासून घेतलेले होते आणि गॅस ओट्याची भिंतही मी घासून घेतलेली होती, पण ते काही मी शूटिंग केलेलं नव्हतं. आणि मग ना मी बदल करतच असते, कधी वेगळे स्टँड ठेवत असते म्हणजे किचन ओट्यावरती. आणि इकडं बघितलं मी तर ग्लास मी इकडं परत त्या कॉर्नरवरती ठेवणार होती, तर ग्लासवरती पण ना खूप धूळ जमलेली.
नवरात्रीत ना मी हा दिवा लावला होता, तर याची जी वात आहे ना तर ती आपली म्हणजे नॉर्मली दरवेळेस आपण जी व्हाईट कलरची कापसाची घेतो ना तशी ना म्हणजे घेता मी ही मागच्याच नवरात्रीत म्हणजे मागच्या वर्षी ना नवरात्रीत नाशिकमध्ये ना मी आणि अनुराधाताई आम्ही नवरात्रीच्या पहिल्या दिवशी सकाळी ना खरेदीला गेलो होतो, सकाळी 6लाच. मग ना त्यावेळेस ना तिथे ना मी ही अनेक जणांच्या व्हिडिओमध्ये अशी वात बघितलेली होती, तर मी विकत घेतलेली, पण मागच्या वर्षी ना मी वापरलीच नाही. मग यावर्षी काय झालं, बाजारात नवरात्रीच्याच आदल्या दिवशी गेली ना तर त्यावेळेस ना पाऊस सुरू झाला आणि मग मी घरी आली आणि वात विसरली होती. आणि मला पर्समध्ये ना नेमकी घरी आल्यावरती मी पैसे चेक करत होती किती खर्च वगैरे झाले असं, तर ही वात दिसलेली, मी लावलेली. पण ही वात ना इतकी अखंड जळते, फारच छान आहे. तुम्ही पुढच्या वर्षी नवरात्रीत ना नक्कीच अशा वातीचा उपयोग करा. लाल पिवळी धाग्याची जी वात असते ना कापसाचीच असते, फक्त ती थोडी कडक असते. तर या वातीमुळे काय झालं, दिवा ना अगदी इझिली मी सुईने वात ना अशी वरती करत होती आणि लगेच वरती व्हायची नाही. तर दरवर्षी ना कापसाची वात वरती करायला ना अशा दिव्यांमधून फार म्हणजे थोडं अवघडच जातं हे सगळं. तर म्हणजे मला खूप छान वाटली. 9 दिवस ना अखंड दिवा म्हणजे अखंड दिवा चालत राहिला. तर मग त्यासाठी तुम्ही वात वापरली ना तर मग नक्कीच तुमचाही पुढच्या वर्षी नवरात्रीत फायदा होईल की सारखं सारखं ना वात वरती करा खाली करा असं होत नाही. सकाळी एकदा केली ना संध्याकाळपर्यंत चालते. मी रात्री झोपतानाच ना परत वात वरती करायची आणि दुसऱ्या दिवशी परत दुपारी एकदा आंघोळीनंतर म्हणजे 9-10 वाजेनंतर परत वात वरती करायची. म्हणजे एवढं छान, काहीच प्रॉब्लेम नाही.
तुम्ही अशी वात बघितलीही असेल बाजारात किंवा बघितली नसेल ना, मी नेक्स्ट टाईम नक्कीच दाखवेल. मला फार आवडलेली. तेलही कमी लागतं या वातीला, हा एक अनुभव घेतलेला मी. आणि म्हणजे अखंड चालते हे तर मस्तच. इकडे ना मी बाजारातून ना शेव आणलेली होती भाजीसाठी आणि मिस्टर भेळ बनवणार होते त्यासाठी, पण उन्नतीला काही झोप लागेना ते शेवसाठी. तिने आधीच खाल्लेली होती, तरी पण ना ते डब्बा तिचं शोधणं सुरूच होतं सारखं. मी बाजूला झाली, दुसऱ्या रूममध्ये गेली की ती शेवचा डब्बा ना काढत होती. मिस्टरांनी ना भेळचं बनवलेलंच होतं, पण मग मी ना म्हणजे काय केलेलं की आमच्या पाणीपुरी पण ते बनवणार होत, पाणीपुरीचं पण पाणी वगैरे बनवलेलं त्यांनी, पण पाणीपुरीच ते दुकानातून म्हणजे पुरे असतात ना ते आणायला विसरलेले. मग त्याच्यामुळे ना पाणीपुरीचं तर कॅन्सल झालेलं. आणि मग मी काय केलं, पटकन ना कढी खिचडी बनवून घेतलेली. आणि
इकडे पण ना बरीच धूळ जमलेली होती. काल मी रात्री ना हे लिक्विडने ना स्वच्छ करून घेतलं होतं, म्हणजे घासूनच घेतलं होतं घासणीने. आणि पण थोडी ना परत सकाळपासून ना परत धूळ बसलेली आहे. ओपन किचन असेल ना तर हा थोडा धुळीचा प्रॉब्लेम येतच असतो. छान ही भिंत मस्त स्वच्छ केली होती मी काल. परत एकदा हात मारून घेते आणि ना छान आता असं फ्रेश ऑर्गनाईज करते की जेणेकरून मला किचनमध्ये ना उत्साह वाटेल. कारण की गेल्या 15 दिवसात 3 आठवड्यापासून ना अगदी जसं होतं तसं, म्हणजे जवळपास 1 महिन्यापासून अगदी तसंच होतं आणि ते बघून ना मला आता कंटाळा आला होता आणि असं फ्रेश वाटत नव्हतं. 80 रुपयाला मी मटका घेतला होता, तर तो कसा वाटतोय ते बघूया. चांगला वाटतोय की नाही तुम्ही मला नक्की सांगा, नाहीतर मग मी ना जरा चेंज करेन. मी ना पितळी तांब्या ठेवला होता मागच्या वेळेस, पण यावेळेस नाही ठेवते, कारण ना खूप वाफ नाही तांब्यावरती जाते आणि तो लवकर खराब होतो. म्हणून मग मी म्हटलं मटक्याचा जरा. आधी हा भाग खूप रिकामा वाटत होता, असं वरून म्हणजे खाली खाली वाटत होतं, तर मग मी परत ते थोडंसं हे प्लांट ना आत टाकलं. आणि सगळ्या स्त्रियांचा आनंद ना अगदी छोट्या छोट्या गोष्टीत असतो. छोटीशी खरेदी करणं, ते त्यात ना किचनमध्ये काहीतरी बदल करणं किंवा घरामध्ये ना इकडचा सामान तिकडं जरी केला ना तरी आपल्याला फार छान वाटतं आणि फ्रेश वाटतं. घरातले कितीही रागवू द्या पण आपण आपला काही मुद्दा सोडत नाही. तसंच आहे, छोटे छोटे बदल केले ना तर जरा आपलंच घर आपल्याला नवीन वाटायला लागतं आणि आपला उत्साहही जरा वाढत असतो. अगदी थोडंसं चेंज केलं, अगदी काही कष्ट नाही करावे लागले. स्वच्छ पुसून घेतलं, जी म्हणजे धूळ बसलेले ग्लास बाउल्स होते तेही स्वच्छ करून घेतले आणि एका मटक्यात आर्टिफिशियल प्लांट लावून दिलं. तरीही किचनचा ना संपूर्ण किचन स्वच्छ म्हणजे ओटा स्वच्छ केल्यानंतर ना फार छान लुक येईल. मी तो तुम्हाला नक्कीच दाखवते. होते तोपर्यंत ना मी हा संपूर्ण प्लॅटफॉर्म ना स्वच्छ करून घेते, जिथल्या वस्तू तिथे ठेवते म्हणजे जागेवर. आणि मग ना छान संपूर्ण भांडी वगैरे आवरल्यानंतर ना तुम्हाला संपूर्ण ना किचनचा मी लुक दाखवते.
हा मसाला ना मिस्टरांनी ना पाणीपुरीसाठी ना म्हणजे बनवलेला आणि त्या चिंचेच्या पाण्यात टाकलेला वाटतं. तर छान चव आलेली. मला सुरुवातीला वाटत होतं काही मिक्स करतायत हे, पण नंतर ज्या वेळेस ना चव घेतली ना तर एकदम मस्तच. पुढच्या वेळेस ना मी नक्कीच दाखवेल व्हिडिओमध्ये त्यांनी काय मिक्स केलेलं. मैत्रिणींनो, मला ना तुम्हाला म्हणजे महत्त्वाचं सांगायचं आहे की बघ आता दिवाळी येते, सणवार म्हणजे श्रावणपासून सुरूच झालेले, पण आपण काय करतोय, आपण आधुनिकतेकडे जातोय, पण ना आपण आपलं जे लोकल मार्केट आहे त्याला विसरत चाललोय. आपण काय करतोय, ऑनलाईन शॉपिंग करतोय. ऑनलाईन शॉपिंग करणं म्हणजे चुकीचं आहे मी असं म्हणणार नाही, कारण की मी पण करते. पण ना ज्या आता आपल्या बघा दिवाळीमध्ये अनेक वस्तू आहेत ज्या आपल्याला लागतात, तर त्या ना आपण लोकल मार्केटमध्ये जाऊन ना मातीचे दिवे असू द्या, आपण काय करतो आता बघा माझ्याकडेच आहेत हे, मी मागच्या दिवाळीमध्येच घेतले होते. मेणबत्तीचे दिवे घेतो आपण, तेलाचे दिवे सहसा लावत नाही, कारण की ना म्हणजे खूप तेल खाली पडतं आणि वाती लावाव्या लागतात. हे कसं झटपट होतं आणि काम सोपं होतं. आपण या कॅन्डल्सचा जरी वापर करत असू ना, पण ना लोकल मार्केटमधून ना म्हणजे जे अगदी गरीब लोक असतात, आपल्या दिवे, मटके, नंतर आपल्याला लक्ष्मीपूजनासाठी लागणारे जे छोटे छोटे मटके असतात, धनत्रयोदशीसाठी लागणारे जे साहित्य असतं ना, ते बाजारात जाऊन नक्कीच खरेदी करा. यासाठी ऑनलाईन शॉपिंगचा वापर करू नका. आणि अशा मेणबत्त्या तुम्ही वापरत असाल तर यासाठी ना मातीचे दिवे खाली ठेवण्यासाठी वापरा, कारण की ना ह्यांचंही खाली जरा मेण सांडतच आणि डागही पडतात आणि खाली बऱ्यापैकी कचरा होतो. मग ना म्हणजे आपलं वेळही वाचेल की जेणेकरून आपण तेलाचे दिवे लावतच असतो, पण जास्त दिवे लावायचे असतील तर या मेणबत्त्यांचा वापर करतो ना, तर मग मातीच्या दिव्यामध्ये ही ठेवली तर सोपं जाईल, त्यांचीही विक्री होईल, त्यांचीही दिवाळी आपल्यामुळे नक्कीच चांगली होईल. आणि म्हणजे ना बऱ्याच अशा शोच्याही वस्तू आपण घेत असतो, काही ऑनलाईन म्हणजे युनिक मिळत असतात, पण लोकल मार्केटचा नक्कीच वापर करा, कारण की आपल्यामुळे ना त्यांची दिवाळी छान व्हायला पाहिजे, मला असं वाटतं. म्हणून मी हा मेसेज तुमच्यापर्यंत पोहोचवते. तुम्ही ना मला बऱ्याच जणांनी ना देवघरातल्या म्हणजे देवांच्या ज्या माळा बघितल्या ना त्या कुठून घेतलेल्या आहेत हे मला विचारलेलं. तर ना नाशिकच्या ना सिटी सेंटर मॉलमध्ये दिवाळीनंतर ना म्हणजे छोटे छोटे स्टॉल लावलेले असतात, ते घरगुती विक्रीवाले असतात, त्यांच्याकडे सुंदर आणि युनिक अशा वस्तू असतात. नाशिककर तुम्ही तिथे जाऊन नक्कीच खरेदी करू शकतात. देवाचे अनेक कपडे, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या वस्तू ना ज्या आपल्याला ऑनलाईनही मिळत नाही अशा सुंदर अशा वस्तू, आणि ऑनलाईन खूप महाग असतात. महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे जे देवांच्या माळा आहेत ना, ते मी बघितल्या ना, मी 50 रुपयाला एक घेतलेली, पण ऑनलाईन तर ना 300, 400, 500 रुपये अशी एका छोट्या छोट्या माळाची किंमत आहे. तर नक्कीच नाशिककर तुम्ही तिथे जाऊन खरेदी करू शकतात.
पण ना लोकल शॉपिंग जर केली ना तर त्यामुळे ना आपण थोडी तरी आपल्या शहरासाठी, आपल्या गावासाठी काहीतरी मदतच करत असतो आणि आपल्या देशासाठीही ही एक छोटीशी मदतच असते. आणि ऑनलाईनने केली तर होत नाही असं नाही, पण ना लोकल आपले जे गावातले असतात ना, अगदी छोटे छोटे म्हणजे काही वस्तू विकत असतात, तर त्यांचेही सणवार छान व्हावेत म्हणून माझी ही तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे. मिस्टरांचे कपडे ना मी ब्रश मारून ठेवले होते, मशीन लावलं आणि तेवढ्यात लाईट गेलेली आणि माझी शूटिंगही थांबली. चला परत भेटूया नवीन व्हिडिओ.